नमस्कार. दी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक चंद्रराव अण्णा तावरे यांच्या उपस्थितीत रंजनकुमार तावरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर केलेल्या जहरी टीकेला प्रत्युत्तर देताना डीडी जगताप यांनी माळेगावच्या गुरुशिष्य परंपरेचा चांगलाच खरपूस समाचार घेत वाभाडे काढलेत. यावेळी जगताप यांनी गुरुशिष्य परंपरेतील दुर्दैवी घटनांना उजाळा देत जणू विरोधकांच्या जखमांवर मीठ चोळण्याचं काम केलंय. रंजनकुमार तावरे यांनी अजित पवारांवर केलेल्या प्रत्येक आरोपाचे खंडन करताना जगताप यांनी गुरुशिष्यांवर चौफेर हल्लाबोल करीत ही अलिबाबा 40 चोरांची टोळी आहे असं म्हणत सडकून टीका केली आहे. चला तर तुम्हीच पहा नेमकं काय म्हणाले डीडी जगताप.
प्रथमतः माळेगाव कारखान्यातील सर्व सभासद बंधूंना माझा नमस्कार. सर, गुरु शिष्याच्या जोडीचा विषय तुम्ही या ठिकाणी घेतला ते खूप बरं झालं. गुरु शिष्याची जोडी ही 1997 साली जे माळेगाव कारखान्याची निवडणूक झाली त्यामध्ये उदयास आली. त्याच्यानंतर 2002ला गुरुने देखील गुरु बदलला आणि शिष्याने देखील गुरु बदलला. ती निवडणूक खरं तर बिनविरोध झाली. तदनंतर 2007 साली हे गुरु शिष्य एकत्र येणं अपेक्षित होतं, परंतु त्यावेळेस देखील गुरुने शिष्याला सोडून दिलं आणि शिष्याने देखील गुरु बदलला. खरं तर हे मला आत्ता काढायचं नव्हतं, परंतु एक आठवण म्हणून रंजन तावरे मी आपणास सांगू इच्छितो. 2007ला ज्यावेळी पॅनल झालं, आपण त्या पॅनलचा प्रचार करत होतो, त्यावेळी माळेगाव या ठिकाणी जी जाहीर सभा झाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, त्याच्यामध्ये तुमचे गुरु आणि ज्येष्ठ सहकार महर्षी आदरणीय चंद्रराव अण्णा तावरे यांनी आपल्या विषयी जे उद्गार काढले, आपल्या शरीराच्या व्यंगाविषयी जे उद्गार काढले, त्या उद्गाराने आपणच नाही तर आपली पत्नी, आपलं घरदार व्यतीत झालं होतं आणि अख्ख्या सभासदांमध्ये नाराजी होती की गुरु शिष्याला असं बोलू कसं शकतो. खरं तर कोणाच्या शरीरावरती व्यंगावरती टीका करणं हे चुकीचं आहे. अशी टीका माझं नेतृत्व काय आम्ही कधीही करणार नाही, परंतु तुमच्या गुरुने ती परंपरा मोडून तुमच्यावरती ती टीका केली आणि खरं तर मला आता असं वाटतंय की ती जी गुरुनी टीका केलेली होती त्याचा राग रंजन तावरे समर्थकांमधून अजूनही गेलेला नाही. येत्या निवडणुकीत कदाचित माळेगावचा सभासद तो राग चंद्रराव तावरे यांच्यावरती काढल्याशिवाय. माननीय आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब नेहमीच लोकशाही मार्गाचा आदर करतात आणि आम्ही सगळ्या निवडणुका ही लोकशाही मार्गानेच खेळतो आणि जिंकतो देखील. दादांचं नेहमी सांगणं की माझ्या समोरचं पॅनल, माझ्या समोरचा उमेदवार हा तितकाच तुल्यबळ आहे, त्याला तुल्यबळ समजूनच आम्ही निवडणुका खेळतो आणि त्या निवडणुका जिंकतो देखील. खरं तर हे लोकशाही मार्ग, दंडुकशाही मार्ग हे या गुरु शिष्याला शोभत नाही. 2014 साली ज्यावेळी यांचं पॅनल निवडून आलं, दंडुकशाही काय असते ना हे त्याचं उदाहरण मी देतो. 2014 साली रंजन तावरे आणि चंद्रराव तावरे यांचं पॅनल निवडून दिलं, सभासदांनी चांगल्या मताने त्यांना निवडून दिलं. खरं तर तो संसार गुन्हेगावून व्हायला पाहिजे होता, परंतु केवळ एक्सपान्शनच्या नावाखाली नवा कारखाना करायचा होता, त्यातून बऱ्याचशा गोष्टी आर्थिक उलाढाल त्याच्यामध्ये त्यांना करायची होती आणि त्या आर्थिक उलाढालामध्ये काही संचालक त्यांना आडवे येत होते.
सुरेश मामा खलाटे असतील, प्रतापराव आमचे प्रतापभाऊ असतील, रामदास आठवले असतील, राजाभाऊ बुरंगले, अविनाश देवकाते, गवारे, असे अनेक संचालक, आमचा हर्षद कोकरे, त्यांची पत्नी उज्ज्वला कोकरे होत्या, त्या सगळ्यांना त्यांनी दंडुकशाही मार्गाने बाहेर काढलं. खरं तर सभासदांनी निवडून दिलेलं ते पॅनल होतं, परंतु काही कारणाने एखादा माणूस आजारी असेल आणि तो काही कारणाने घरी राहिला, दोन मिटिंगला गैरहजर राहिला, तर त्याला अशा प्रकारे हकलून देणं हे उचित नाही. खरं तर दंडुकशाही ही त्यांनी चालू केली, आम्ही नाही केली. आम्ही नेहमीच लोकशाही मार्गाचा आदर करतो. आम्ही लोकशाही मार्गाचा आदर करतो याचं उदाहरण द्यायचं झालं तर 2019-20च्या निवडणुकीनंतर यांचे सहकार महर्षी, ज्येष्ठ नेते, यांचे गुरु गेले 5 वर्षे माळेगाव सहकारी साखर कारखान्यावरती फरकले देखील नाहीत. स्वतः शिष्य गेले मागील 3 वर्ष माळेगाव कारखान्याच्या वरती त्यांनी पाऊल देखील ठेवला नव्हता, परंतु माळेगाव कारखान्याच्या सर्व फॅसिलिटी सर्व ते उपभोगत होते. कारखान्याची वाहनं असतील, कारखान्याची इतर गोष्टी असतील, सगळ्यांचा वापर त्यांनी केला घरी बसून. परंतु आम्ही लोकशाही मार्गाचा आदर करणारे आमचा नेता, लोकशाही मार्गाचा आदर करणं हे आमच्या नेत्याने आम्हाला शिकवलं असल्यामुळं आमच्या दोन्ही संचालक मंडळ, आमच्या दोन्ही चेअरमननी कुठल्याही प्रकारचं नोटीस त्यांना दिलं नाही किंवा काढून टाकलं नाही. खरं तर आम्ही त्यांना पहिल्याच मिटिंगमध्ये, पहिल्या 6 महिन्यामध्ये त्यांना घरी लावू शकत होतो, परंतु नेत्यांनी शिकवलंय लोकशाही मार्गाने आपण सगळं करायचं आणि लोकशाहीचा आदर कसा करायचा तर तो असा करायचा, ना की दंडुकशाही मार्गाने आले निवडून आलेले संचालक बाहेर काढायचा. त्यामुळे त्यांच्या तोंडने ही लोकशाही दंडशाही युती धर्माचा शब्द त्यांच्या तोंडून निघालाच नाही पाहिजे.
तुम्ही
युती धर्म त्यांनी काय सांभाळला? युती धर्म सांभाळायचा म्हणजे त्यांच्या घरी जायचं, त्यांना बोलवून आणून आमच्या पॅनलमध्ये हे म्हणायचं का त्यांना?
असंही बोललं गेलं होतं की काम झाल्यानंतर जसं की साप कातण टाकतो त्या पद्धतीने कातण टाकून पुढे जाऊन पाच फण्यांचा नाग नागापर्यंतचे अशा
पाच पाण्याच्या या शेष नागाच्या डोक्यावरती ही पृथ्वी, हे लक्षात ठेवा. अख्ख्या पृथ्वीचा भार या नागाने, शेष नागाने तोडलाय. आता या सभासदांचा प्रपंच तळ हाताच्या फोडासारखा जपण्यासाठी माझा नेता पुढे सरसावलाय. युतीधर्म त्यांनी आम्हाला शिकवत सांगू नये युतीधर्म काय असतो ते. विधानसभेला रणजित तावरे आपण लोक किती युतीधर्म पाळला याच्या खोलात जायला तुम्ही आम्हाला शिकवू नका. आणि असं नाही की तुम्ही आला म्हणूनच आम्ही काहीतरी केलं, वेगळं केलं. आम्ही लोकशाही मार्गाने निवडणुका लढतो, जिंकतो. मागच्या जिल्हा परिषद निवडणुकीला गुरु शिष्याची काय अवस्था झाली आपल्याला माहिती आहे. गुरुची सून तर शिष्याची पत्नी आम्ही पाडली. यांना यांच्या गावामध्ये लोकांनी नाकारलं, डिपॉझिट जप्त केलं. त्यामुळे तुम्ही आमच्याकडे आला म्हणजे फार आमच्यात काय फरक पडला असं नाही. आमचा नेता कालही लाखो मतांनी निवडून आला, आजही येणार आणि उद्याही येणार. त्यामुळे लोकशाही मार्ग, युतीधर्म हे आम्हाला शिकवू नका. युतीधर्म पाळायचा ते फडणवीस साहेब आणि दादा पाळतायत. अहो, ह्या दादांनी जे बोलतायत ना युतीधर्म पाळला, त्यांना 300-350 कोटीचा निधी त्यांच्या घराशेजारच्या रस्त्यांना दिला, विकास करायला दिला. ह्या रंजन तावरेंनी मुख्यमंत्री माझे आहेत, मुख्यमंत्री आमचा नेता असे म्हणतात. मुख्यमंत्र्याविषयी आम्हालाही आदर आहे, आमच्या नेत्याला देखील आदर आहे. एक रुपयाचा निधी आणला का त्यांनी माळेगाव कारखान्यासाठी, माळेगावच्या परिसरासाठी?
एक रुपयाचा स्वतःच्या फायद्यासाठी ही माळेगाव कारखान्याची गाडी घेऊन तिकडे गेले. हजारो रुपयांचे, लाखो रुपयांचे त्यांच्याकडून निधी आणले, पण स्वतःच्या प्रपंचासाठी आणले. माळेगावकरांच्यासाठी एक रुपयाही त्यांनी आणला नाही. त्यामुळे माळेगावविषयी बोलण्याचा यांचा नैतिक अधिकार नाही.
फडणवीसांचं नाव आपण घेतलं, त्या संदर्भात एक प्रश्न की दादांनी बोलले की फडणवीसांनी इकडे लक्ष द्यावं, मुख्यमंत्र्यांनी इकडे लक्ष द्यावं असं बोलले, तो नैतिक अधिकार आहे का दादांना?
हे पहा, फडणवीस साहेब हे मुख्यमंत्री आहेत, थोडक्यात ते आमच्या दादांचे नेते प्रमुख आहेत या राज्याचे. पण दादा पण काही कमी नाही. या राज्याचा गाडा चालवण्यासाठी तेवढाच भार आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे, आमच्या राष्ट्रीय नेते आदरणीय दादांचा आहे. आम्ही केंद्रातही त्यांना मदत करतोय आणि राज्यातही मदत करतोय. परंतु एवढ्या मोठ्या नेत्यावरती बोलण्याची खरं तर आपली पात्रता आहे काही पाहिलं पाहिजे. खरं तर रंजन तावरे यांनी त्यांच्या उंचीप्रमाणे शब्दाची उंची ठेवावी असं मला प्रामुख्याने वाटतं.
लोकशाहीचंही आपण बोलत आहोत. दादांनी ते शब्द दिला की आम्ही नवीन चेहऱ्यांना संधी देऊ, खरंच नवीन चेहऱ्यांना संधी दिल्या जाणार?
हे पहा, आम्ही 2019-20च्या निवडणुकीमध्ये माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीमध्ये नवीन चेहऱ्यांना संधी दिली. त्यात मंगेश जगताप असेल, स्वप्नील जगताप असेल, योगेश जगताप, आमचा भोसले, जाधव, राजाभाऊ ढवाण, नितीन सातव, कितीतरी नवीन चेहऱ्यांना आम्ही संधी दिली. आणि आजही आम्ही सांगतो, आमचा 70-30 किंवा 75-25चाच फॉर्म्युला आम्ही वापरणार. आम्ही अधिक अधिक नवीन चेहऱ्याला संधी देण्याचा प्रयत्न करा. परंतु ह्या गुरु शिष्यांची ताकद आहे का नवीन चेहऱ्याला संधी देण्याची? अहो, ज्यांच्या दुसऱ्याचा आधार घेऊन तुम्हाला चालावं लागतं, दुसऱ्याचा आधार घेऊन तुम्हाला फॉर्म भरावा लागतो, ते काय आमच्या सभासदांना आधार देणार? तुम्ही काय आधाराची भाषा करता? तुम्हालाच आमचा आधार लागतोय, तुम्ही आमच्या सभासदांना आधार देणार? अहो, माळेगाव कारखान्याच्या इतिहासात कधीच अशी परंपरा नव्हती की चेअरमन आणि एमडी या चेअरमन आणि एमडीच्या मध्ये एक माणूस बसतोय. जर ह्या शिष्याला कारखाना चालवता येत नाही असं या गुरुचं म्हणणं होतं. म्हणून 2014 ते 19 मध्ये ह्या दोघांच्या मध्ये कायम गुरु बसलेला असायचा, कारण वाटणी चुकत होती, त्यांना वाटणीमध्ये फरक करायचा नव्हता. म्हणून गुरु कायम त्याच्यावरती लक्ष ठेवून होता. शिष्याला कधीही सहीचा अधिकार दिला नाही, कायम गुरु सही करत होता. ही परंपरा त्यांनी काढली, आम्ही नाही काढली. ही परंपरा त्यांनी काढली. त्यांची ताकद आहे का नवीन चेहऱ्याला संधी देण्याची? त्यांनी सांगावं आम्ही नवीन चेहऱ्याला संधी देणार. प्रथमतः गुरु शिष्याने बाजूला व्हावं, थांबावं आणि मग त्यांनी नवीन चेहऱ्याची भाषा बोलावी. तुम्ही 80-82 वर्ष झालं तर सत्ता सोडायला तयार नाही आणि आम्हाला सांगता नवीन चेहऱ्याला संधी द्या म्हणून. आम्ही देणारच आहोत. आमचा नेता कधी खोटं सांगत नाही. तुम्हाला उद्याच्या दिसेल 4-2 दिवसांनी की आमचे कमीत कमी 75 ते 80% लोक हे आम्ही नवीन चेहऱ्याला संधी देणार घेतोय तिथं.
सर्वपक्षीय पॅनल देणार अशी घोषणा केली होती आणि सर्वपक्षीय पॅनलची घोषणा होत असताना शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटना आज आपल्यासोबत पहिल्यापासून आहे, आज वेगळा कुठेतरी त्यांचा
खरं तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेला आम्ही एक जागा दिली. राजेंद्र ढवाण पाटलांना स्वाभिमानी शेतकरी स्वप्नीलांना बरोबर त्यांना आपण एक जागा दिली, त्यांचा मान सन्मान केला आणि त्यांना शेवटच्या वर्षी आपण व्हाईस चेअरमन सुद्धा दिलं. हे दादानी शब्द दिला आणि पाळला नाही असं कधीच नाही. आम्ही वंचितला मागे सांगितलं आम्ही तुम्हाला घेऊ, कोणकली त्यांच्या मिसेसला घेतलं, लालासाहेब सुरेश खलाट्यांना घेतलं. यावेळेस आम्ही वेगळा विचार करून त्यांच्या बाबतीत नाही असं नाही, आम्ही विचार करणार नाही असं नाही.
सर्वपक्षीय पॅनलचा विषय
हा सर्वपक्षीय पॅनलच आहे आमचा, वंचितला आम्ही घेणार आहे.
आपण असा दावा करता की सर्वपक्षीय पॅनल आहे, परंतु परवा रंजनकुमार तावरे यांनी जाहीर केलं की आमचाच पॅनल आहे, सर्वपक्षीय पॅनल आहे.
काय सर्वपक्षीय पॅनल आहे त्यांचा? काय सर्वपक्षीय? हे सगळे अलिबाबांच्या आई चोराची टोळी त्यांची. त्यांचा जो मुरक्या आहे ना तो बारके बारक्यांना घेऊन तिथं कोणाला काय कळणार नाही. ही निवडणूक तुम्हाला आत्ताच सांगतो सर, ही निवडणूक 21 उमेदवारासाठी नाही. ही निवडणूक ही सहकार बचाव पॅनलचे दोन उमेदवारांसाठी, रंजन तावरे आणि चंद्रांना तावरे, या दोन व्यक्तीला निवडणूक लढण्यासाठी आणि जिंकण्यासाठी ही सगळे 19 प्यादे उभा केले. ही निवडणूक 21 जणांची नव्हती आणि नाही असा माझा ठाम दावा आहे. हे दोघांसाठीच निवडणूक आहे.
असं जरी असलं, तुम्ही म्हणताय की त्यांच्यासाठी निवडणूक आहे, परंतु त्यांनी असा दावा केलेला आहे की बाबा निवडणूक लावली, अजित पवार म्हणतायत निवडणूक लावली, निवडणूक नेमकी लावली
हे पहा, या राज्याचे
आम्ही जास्त, आम्हाला जास्त बोलायला लावू जाहीरपणे बोलतायत.
या राज्याचे मुख्यमंत्री जरूर फडणवीस साहेब आहेत, परंतु त्या सरकारमध्ये तेवढ्या तोलामालाचं पद हे आदरणीय अजितदादा पवार साहेबांचं. या जिल्ह्याचं नेतृत्व अजितदादा करतायत, या जिल्ह्याचे पालकमंत्री दादा आहेत. हे जे सहकार खातं आहे ना, हे खातं हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबासाहेबांच्याकडे आहे. तुम्ही विचार करा, सहकार मंत्र्याचं ऐकतील, पालकमंत्र्याचं ऐकतील का इतर कोणाचं ऐकतील? उगाच काहीतरी करायचं. ही पाण्यातली बुडबुड आहेत, पावसाळ्यात छत्र्या उगावत ना, ही तशी लोक आहेत. मी केलं, मी केलं, मी केलं, हे सगळंच हे. अहो आज म्हणतील हा जो पाऊस पडतोय ना ते आम्हीच पाडला, हे म्हणायला ते कमी करणार नाही. तर सर्वसामान्य सभासदाला, जनतेला कळतंय हे दादांशिवाय काहीच होऊ शकत, यांच्याच्याने काहीच होणार नाही. ह्यांच्याच्याने होऊ शकतं काय? वाईट गोष्टी होऊ शकतात, चांगल्या गोष्टी यांच्याच्याने होणार नाही.
या ठिकाणी संचालक ही आहेत. एक असाही दावा केला गेला की माळेगावचा छत्रपती करण्याचं काम संचालक मंडळाने केले.
काय केलं माळेगावचा छत्रपती? तुमच्या काळात माळेगावचा छत्रपती, तुमच्या काळात माळेगावची परिस्थिती ढासळली.
कारखान्याची जी आर्थिक परिस्थिती आहे ती ढासळली असं दावा.
तुमच्या काळामध्ये तुम्हाला पळावं लागलं सगळीकडे. तुम्ही 3401 दर दिल्यानंतर 6ची 6 गावामध्ये डिंडोरा पेटला, सभा घेतल्या, आम्ही त्याच्या पुढे जाऊन 3411 दर दिला. आम्ही सभासदांना एकाही शब्दाने बोललो नाही, त्यांच्या घामाचा पैसा होता, अधिकचा भाव द्यायचा. दादांनी सांगितलं काटकसरीने कारखाना चालवा, जबाबदारीने वागा. संचालक मंडळाची मिटिंग घेतली आणि सांगितलं की मला हा भाव मान्य नाही, माझा सभासद शेतकरी कष्ट करतोय, दर वाढला पाहिजे. आमच्या संचालकांनी काटकसर केली, अधिकचे पैसे वाचवायचा प्रयत्न केला, 3636 दर दिला. पण आम्ही कुठे गेलो नाही दिंडोरा पेटाला, हा सभासदाचा पैसा आहे. आणि आज सांगतो, ते मागे म्हणले ते किस्सा फाटस्तोर पैसे देऊ, त्यांचा चोर किस्सा होता. आता आमचा पेंटेचा किस्सा फाटस्तोर उद्याचा दर आमचा असणार आहे, हे ध्यानात ठेवा.
तुम्ही 3636 बोलत आहात, परंतु मागच्या जर 2-3 वर्षाचा विचार केला तर कुठेतरी आधी भाव कमी दिला गेला, शेवटच्या वर्षामध्ये भाव जादा दिला जातो, अशी ही चर्चा.
त्यांनी हे बघा, त्यांचं येण्या आवरेज 5 वर्षाचं काढा आणि आमचं येण्या आवरेज 5 वर्षाचं काढा, नक्कीच आमचा दर हा ज्यादा आहे. त्यांनी पण बसावं आकडेवारी करायला, दर आमचा ज्यादा आहे.
त्यांचा दर ज्यादा नाही. आमचा तर विश्वास आहे दादांवरती की दादा असतील तर हा कारखाना निश्चित चांगला चालेल, दादा असतील तर या कारखान्याची भरभराटी होईल, दादा असतील तर कारखान्यामध्ये नवीन नवीन प्रयोग होतील, नवीन नवीन गोष्टी होतील, अधिकचा दर दिला जाईल, तो फक्त दादांमुळे. कारण दादांनी शेतकऱ्याच्या दृष्टीने काय निर्णय घ्यायचे ठेवले. आज तुम्हाला शेती पंपाला पैसे द्यावे लागतात का? हे दादांचा निर्णय आहे. हा एक प्रकारे सभासदांना दिलासाच आहे ना. हा निर्णय दादांनी घेतला. आज आमच्या लाडक्या बहिणीला पैसे दादांनी दिले. दादा हे नेहमी द्यायच्या भूमिकेमध्ये असतात, घ्यायच्या भूमिकेमध्ये कधी नसतात. ही घ्यायच्या भूमिकेतली मंडळी, ही पुढची मंडळी घ्यायच्या भूमिकेतली, द्यायच्या भूमिकेतली नाही.
लोकसभा विधानसभेला आम्ही युती धर्म पाळलाय. 30 वर्षाचं जे भांडण होतं ते आम्ही फडणवीस साहेबांच्या शब्दावरती 30 मिनिटांमध्ये संपवलेलं आहे आणि आम्हाला विश्वास आहे येणाऱ्या काळामध्ये फडणवीस साहेबच आमचे नेते राहतील असे भाषा होत आम्ही.
काय 30 वर्षाचं भांडण 30 मिनिटात मिटलं, पण ते कसं मिटलं? त्यासाठी काही अटी आणि शर्ती ठेवण्यात आला. तह झाला तो थोडक्यामध्ये, ते भांडण मिटवलं, तह झाला, त्यांनी तह केला, तहामध्ये पदरामध्ये काही गोष्टी पाडून घेतल्या आणि मग त्यांनी भांडणं मिटवली. असे सहजासहजी भांडणं मिटवले नाहीत त्यांनी. परंतु रंजन तावरेंना माझा प्रश्न आहे, विधानसभेमध्ये असे एखादी बाईट दाखवा, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय नेते अजितदादा पवार साहेबांना निवडून आणण्यासाठी ती वापरली, दादाला निवडून आणण्यासाठी तुम्ही प्रचार केला, कुठे मीडिया समोर आला, एक सिंगल गोष्ट, एक सिंगल बातमी मला दाखवा. काका आम्हाला लय खोलात जायला लावू नका. रंजन तावरे, माझं पुन्हा एकदा तुम्हाला सांगणं आहे, तुम्ही तोलून मुलून बोला, आमची तोंड सुटली तर तुम्हाला बाहेर फिरणं मुश्किल होईल. विधिधर्म तुम्ही पाळायची भाषा आम्हाला सांगू नका. विधिधर्म तुम्ही किती पाळलाय ना, तुम्ही ज्या पांडुरंगाला मानता ना पंढरपूरच्या, त्या पांडुरंगाची शपथ घेऊन आता जनतेला कळू द्या विधानसभेला तुम्ही काय केलंय ते. आम्हाला माहित नाही का? आमच्या नेत्याला माहित नाही का तुम्ही विधानसभेला कसा वागला आहात ते? पुन्हा आम्हाला ते उकरून काढायला लावू नका. तुम्ही तुमच्या ह्याच्यात राहा, आम्हाला आमच्या ह्याच्यात यायला लावू नका, अन्यथा तुम्हाला पळता भुई आम्ही थोडी करेल, एवढंच सांगतो. शब्द तोलून म्हणून वापरा. नेत्याला बोलचाल तर आम्ही कोणाचीच गय करणार नाही, कारण नेता हा आमच्यासाठी देवासारखा आहे. धन्यवाद.